नमस्कार, मी Durvankur Sarang पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही उंबार्लेमध्ये खेळायला जातो आहे. सर्व मित्र एस टीची वाट बघतोय, नंतर एस टी आल्यावर जाऊ, भेटू एस टीत. आता आपण उंबार्लेत पोचला, तर आम्ही ग्राउंडवरती जातो. ग्राउंड इकडे आतमध्ये, तर ग्राउंडवर भेटतो.
तर मित्रांनो, आता आपण ग्राउंडमध्ये पोचलोय आणि ग्राउंड बघू शकता तुम्ही. आता हळूहळू टीमी पण येत चाललेत आहेत. बघा तुम्ही, आता गर्दी हळूहळू वाढत चालली. बघा तुम्ही, आपली मॅच दाखवतो तुम्हाला नंतर.
मित्रांनो, आम्ही पहिला राऊंड जिंकला हवा आणि कुरकुरे खात आहो. पुढच्या राऊंड दाखवलो नाही खरा म्हणजे, कारण मॅच होती ना, पहिलीच मॅच म्हणून व्हिडिओ काढायला भेटली नाही एवढाच. पुढची मॅच दाखवलो तुम्हाला. तर आम्ही सगळी परत आलो मैदानात. सगळी पोरं आता मैदानात जातो. चला मित्रांनो, आता दोन राऊंड झाल्यानंतर आमचा राऊंड आहे. मैदान बघा, मैदान.
पंच ऋषी धर्वे, आयुष मेंगे, ऋतिक मेंगे.
आपली मॅच दाखवतो तुम्हाला डायरेक्ट, नंतर भेटू.
वैयक्तिक पहिला चौका ठोकला. चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते श्लोकाच्या माध्यमातून. कुठेतरी इथे रणनीती बदलावी लागेल मला वाटतं दाभोळ संघाला. जर श्लोक आणि शंतनू ही जर जोडी मैदानामध्ये टिकून राहिली तर हा सामना आरामात घेऊन जाऊ शकतात अमर स्पोर्ट्स ओणी संघाकडे. मात्र क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये कधी काही होऊ शकतं, पूर्णपणे अनिश्चिततेचा खेळ आहे. यावेळी चांगली रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल. रनआउटचा चान्स मला वाटतं इथे एक फॉल होतोय.
तीन धावा काढल्या होता, मात्र एक रन शॉर्ट असल्यामुळे मात्र दोनच धावा काउंट केले जातील. चांगले अंपायरिंग आपल्याला पाहायला मिळते निरंकार पाडगे यांच्याकडून, जे लेग अंपायर म्हणून काम पाडतात. बघूया आर्यन टू शंतनू कशा प्रकारे वापसी करताना आपल्याला पाहायला मिळतो का दत्तकृपा दाभोळ संघ. इथे देखील रनआउटचा चान्स. श्लोक बघूया, रनआउटचा चान्स होता. चांगली अशी फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळाली यश आणि आर्यन. तसेच दोन धावा देखील धावून काढल्या होत्या, त्या देखील काउंट केले जातील. पहिल्या षटकातील शेव-, शेवटचा चेंडू शिल्लक असेल. आर्यन याचा सामना करेल शंतनू.
ए रन
धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे अकरा. जिंकण्यासाठी अजूनही नऊ धावांची गरज.
शंतनू
सात चेंडू आणि नऊ धावांची गरज अमर स्पोर्ट्स ओणी संघाला जिंकण्यासाठी. बघूया आर्यन स्वतः कर्णधार आहे संघाचा, कशा प्रकारे स्ट्रॅटजी करतो बघूया. यावेळी शंतनूने हलक्या हाताने पुश केला ऑफसाईड दिशेने आणि दोन धावा यावेळी देखील धावून काढल्या. चांगला असा गेम प्लॅन म्हणावा लागेल. कुठेही मोठा फटका न खेळता जर तो श्लोकाचा पहिला फटका जर आपण वगळला, जो चौकार गेला होता, तर तिथे पूर्णपणे शांत डोक्याने चेंडूला सरळ हलक्या हाताने पुश करतायत आणि दोन आणि तीन धावा धावून काढतायत. यामध्येच कुठेतरी विजय आपला लपलेला आहे हे दोन्ही खेळाडू जाणतात आणि चांगली रनिंग बिटवीन the wicket ठेवून विजयाच्या दिशेने अग्रेसर होतोय. आता मात्र जिंकण्यासाठी सहा चेंडू आणि सात धावांची गरज. सहा चेंडू सात धावा. आर्यन बघूया कशा प्रकारे गोलंदाजी करतोय, डिपेंड करतोय का? यावेळी देखील हलक्या हाताने ऑफसाठी दिशेने कटवला चेंडू. एका धावाने समाधान मानावं लागेल.
ए याच्या वरती मारत ना कोण आहे?
पाच चेंडू आणि सहा धावांची गरज. सामना रंगतदार होतोय. कुठेतरी नक्कीच दाब दत्तकृपा दाभोळ संघामध्ये देखील ऊर्जा पाहायला मिळते. इथे जर एखादी विकेट प्राप्त केली तर हा सामना रंगू शकतो. विकेट घेण्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि ते आणि ते विकेट प्राप्त होते श्लोक याची. नक्की सामना पूर्णपणे हातात आहे आपल्या आणि ते जर मोठा फटका खेळण्याची गरजच नव्हती काही आणि मोठा फटका खेळण्याची लालच निर्माण झाली आणि आपली विकेट गमावून बसले म्हणजे श्लोक.
काय समज पाहिजे ना सहा.
चार चेंडू
ए दोन बॉल ला घे.
चार चेंडू सहा धावांची गरज. स्ट्राईकला फलंदाज येतोय, नवीन फलंदाज सारथी सारंग. बघूया कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. मी मगाशीच म्हटलं होतं इथे जर एखादी विकेट आली तर दत्तकृपा दाभोळ संघ नक्कीच या मॅच मध्ये परत येऊ शकतो. आता देखील या मॅच मध्ये आहे चार चेंडू सहा धावा.
इथे मात्र क्रिकेटचा नियम क्रमांक बावीसचं उल्लंघन केले जाते. एक्स्ट्राच्या रूपामध्ये एक धाव खर्च केली ज्याची अजिबात गरज नाही आहे. इथे अलंग कार्पेट फटका खेळलाय, चांगली रनिंग बिटवीन the wickets आणि ते तीन धावा धावून काढल्या आहेत. चांगली रनिंग आपल्याला पाहायला मिळते सारथी याच्याकडून. चांगला असा गेम प्लॅन आपल्याला पाहायला मिळते अमर स्पोर्ट्स ओनी संघाकडून. एकही मोठा फटका न खेळता सर्व चेंडू अलंग कार्पेट खेळून अगदी धावून दोन आणि तीन धावा आपल्या संघासाठी जमा करतात शंतनू आणि सारथी.
धावे धाव.
आणि.
सुंदर क्षेत्ररक्षण दोन्ही संघाकडनं,
ए ध्रुव ए
शंतनू यांच्याकडनं दोन रन. बघूया वैभव आपल्या संघासाठी किती धावांचा डोंगर उभा करतो आणि कसा विजय मिळवतो. समोर बलाढ्याचा संघ ओनी, तसाच समोर साई विघ्नहर्ता.
ए ओ ओ उडव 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 उडव.
बघूया सुयोग स्ट्राईकला राज गोटणकर, वेदांत काष्टे, सार्थक काष्टे,
आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आउट.
वेदांत पांढरे. लवकर लवकर कमिटी बॉक्सशी संपर्क साधा. फलंदाज बाद. वेदांत रसाळ सुद्धा कमिटी बॉक्सकडे संपर्क साधा. जेवढ्याची नावे होते ते लवकरात लवकर वरती या. शुभम जाधव आले असेल तर या. बघूया सुयोग सुंदर चेंडू पण झेल बाद. कायसा वेदांत बघूया आपल्या संघासाठी किती धावा मारतात. सुंदर असा फटका, दोन रन कंप्लीट, तीन रन. आई साऊल. अजून समोर संघाची फलंदाजी बाकी आहे. कालोख होईल, बॉल दिसणार नाही. सुंदर असा फटकार, दोन रन कंप्लीट, तिसरा रन सुद्धा कंप्लीट झालेला आहे. धाव संख्या झाली आहे पहिल्याच्या समाप्तीनंतर अकरा. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धाव संख्या अकरा. आता गोलंदाजीसाठी येतो शंतनू.
तीन सहा. हे नऊ झाले ना रे?
सॉरी, धावसंख्या दहा.
हे श्लोक श्लोक पहिल्या बॉलवर दोन आले ना, नंतर सिंगल तीन.
पुढे ओणी संघाकडनं गोलंदाजी करण्यासाठी येत आहे शंतनू. त्याला
अरे नऊ झाले नऊ.
शंतनू याचा पुढचा चेंडू वीरूसाठी. रात गई बात गई, चलो मॅच को सुरू. वीरू सुंदर असा आपल्याला साई विघ्नहर्ता संघाकडनं खेळ पाहायला मिळतो आणि वीरू हा धावबाद झालेला आहे. पुढचा बॅट्समन फलंदाज शेट्टू, नावाजलेले फलंदाज आगरवांगी संघाचे साई विघ्नहर्ता संघामधून खेळतो सिद्धू. बघूया वेदांत स्ट्राईक येतो वेदांत. बघूया वेदांत शंतनूला.
रोकर.
बघूया शंतनू याचा चेंडू वेदांत मारा करतील. सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते शंतनूकडून. मोदी संघामधला एक नावांत गोलंदाज, सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि चौथी धाव काढलेली आहे सिद्धू आणि वेदू यांनी. बघूया पुढचा चेंडू शंतनू याचा. बघूया वेदू काय करतोय.
अरे अडव.
दोन रन काढले. न्यायासाठी सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आपल्या ओणी संघामध्ये. किती ओणी संघाला जिंकण्यासाठी तेवीस रनांची आवश्यकता आहे. तेवीस टार्गेट. यांचा पहिला चेंडू फलंदाजी करतोय शंतनू आणि हा नो चेंडू आहे.
शाबाश, वेल रन.
साईडला नो प्लस टू. फलंदाजी करतोय शंतनू ओणी संघाकडनं. पाहूया
शाबाश, डबल घे
पुन्हा एकदा बॉलला सन्मान देऊन मारलेला आहे.
घे डबल घे. बस बस.
सुयोगांचा पुढचा चेंडू शंतनूसाठी.
बरोबर आहे रे.
सूरज मते यांची चालाकी.
चालेल चले, दोनला सहा आलेत, बरोबर आहे.
आपले संघाचे सिद्धू कर्णधार क्षेत्ररक्षण सजवताना पाहूया. डावखुरा फलंदाज सुयोगाला मारा करतो.
धाव धाव धाव, शाबास, धाव.
साहिल पवार यांच्याकडे तितकेच सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला भेटतं आपल्याला साहिल नेता संघामध्ये.
बरोबर आहे रे, डबल डबल चालतंय.
बघूया डावखुरा त्याचा फलंदाज षटकार मारतो का आपल्या संघासाठी. सुयोगांचा पुढचा चेंडू सुंदर मारला चेंडू, झेलबाद होण्याची शक्यता, झेलबाद झालेला आहे. चार बॉल आठ रन. बघूया पुढचा फलंदाज सुयोगांचा चेंडू सूरज मते यांना काय बॉल काय भेटत नाही. साहिल पवार डोक्यावर हात घेऊन त्याची नाराजी व्यक्त करताना साहिल पवार यांचे सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आपल्याला. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धाव संख्या बारा. स्ट्राईकला ते शंतनू बघूया आपल्या संघासाठी किती धावांचा डोंगर उभा करून ठेवतायत आणि आपला संघ विजय करून फायनल मध्ये पोहोचवत आहेत का. पुढील गोलंदाज वेदू. शंतनू यांनी सुंदर टोलला चेंडू दोन रनासाठी गोलंदाजीसाठी येतोय वेदू. बघूया पहिला चेंडू शंतनू स्वयंरित्याने खेळत आहे. परत दोन रन, दोन बॉल सोळा. पुन्हा एकदा बघूया वेदू आणि शंतनू.
कालोख झाल्यामुळे काहीच खेळाडूला बॉल दिसत नाही. तीन बॉल तीन रनांची आवश्यकता. बघूया फायनल मध्ये कोण प्रवेश करतोय, साई विघ्नहर्ता की ओणी. या ही चमचमती ट्रॉफी कोण घेऊन जाणार उद्या दिवशी? बघूया आज कोण फायनल मध्ये एंट्री करतोय, ओणी की आगरवाहिनी. बघूया वेदू, सुंदर असा चेंडू, एक दोन रन, दोन बॉल एक रनाची आवश्यकता. बघूया या आणि ओणी हा संघ फायनल मध्ये प्रवेश केला आहे. अभिनंदन या संघाचं, तसेच साई विघ्नहर्ता संघाचं सुद्धा अभिनंदन. उद्या आपल्याला चान्स आहे, उद्या खेळू शकता.
आता आम्ही फायनलला गेलो. आता उद्या फायनलचा राऊंड आहे, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा फायनल. चला मग उद्या भेटू.